नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेले, हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
परत कशी जाते, परत जातो हा.
आज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला 16 तारखेचा फुटेज?
हा, चला पुढे.
तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे. तू काय राडा केलाय तो? सायको, सायको.
सायको म्हणजे हा वेडा, वेड लागलेला पोर आहे असं असं म्हटलं. मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही. महाराज नंतर कस कसा गेला एक गाडी दाखवा.
या फुटेज सांगतो मित्रांनो, हे फक्त ओरिजिनल हिंदुत्ववादी नाही, यांना फक्त राजकारणासाठी हिंदुत्ववाद पाहिजे. अरे हिंदुत्ववादी लोकांनी, तुम्हाला मी आवर्जून सांगतो की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मला पुरस्कार हिंदू धर्माने दिला, जरी मी बाळासाहेब थोरातांचा पाईक आहे तरी, कारण आमचं हिंदुत्व या ठिकाणी ओरिजिनल हिंदुत्व आहे. त्या बाळासाहेब थोरात हे हिंदू दोषी आहेत, हिंदूंच्या विरोधात आहेत, असं फेरण्यासाठी हा हे चाललेलं षडयंत्र आहे. बाकी याच्यात काहीच नाही. परंतु या ठिकाणी मी आवर्जून
असा कार्यक्रम त्यांचा आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले. आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत, हेही लक्षात ठेवा. जाणीवपूर्वक चाललंय. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही रे. तेव्हा तत्वाकरता काही करण्याकरता तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही, मला माहिती आहे. परंतु हे कोणतरी यांनी बदनामी करता. प्रियंका, प्रियंका, प्रियंका.
विरोध केला तुमच्या काही.